तर नमस्कार मित्र सोन, जय खानदेश. आज भाऊन त्या सुलवाडा गाव ते येईल. भाऊन त्या स्वतः युट्यूबर आहेत. युट्यूबले त्यासना खूप सबस्क्रायबर आहेत किंवा त्यासना चॅनल खूप भारी चालस. त्या भाऊन त्या ब्रँड व्हिडिओ बनवतस. त्यासना मला दोन दिन पहिले कॉल होणार का भाऊ, आम्ही तुमले रील तुम्हाला रील्स देखात, तुमले भेटायला येत, पण मी थोडा बाहेर झालो होतो म्हणून आम्ही भेट नाही होईनी. तर ते स्पेशल मला भेटायला होणार. त्यासनी आपल्या दुकानात पण व्हिडिओ काढ किंवा त्यासनी रील बनाय, एक शॉर्ट व्हिडिओ बनायले आणि त्या बी त्यासनं युट्यूब चॅनलले टाकायत. त्यासनी बी एडिटिंग करी किंवा त्यासनी बी आपला व्हिडिओ बनाय. काय माहित आपलं काय आवडणं होईल त्यासले दादा. आणि त्यासनी प्लस आपण टायर पण टाका टाका आपली जागे. तर दादा त्यासले आपण विचारू का आपल्या सर्व्हिस बद्दल. दादा, टायर कशा वाटणार तुमले?
हा. हा, चांगला वाटणार.
बरोबर, चांगलं वाटणार.
हा हा, चांगला.
सर्व्हिस कशी वाटणी? बोला चाला आणि व्यवस्थित माहिती वगैरे व्यवस्थित दिली तुम्ही.
हा हा, म्हणजे
टायर पण एकदम व्यवस्थित वाटणार.
हा, व्यवस्थित आहे.
चालेल. व्हिडिओ देखील नेला जात तुम्ही पण.
हा, मग व्हिडिओ देखील आहे.
दादा होन, जसं तुम्ही सपोर्ट केलाय तशाच कायम सपोर्ट राहू द्या, कारण पहिले सारखा फॉलोअर्स आता एवढा वाढी नाही राहणार, पण साथ द्या मित्र होऊन, कारण खूप मेहनत करणी पडस, खूप आहे करणं पडस. जाऊ द्या, ते काय सांगू, फक्त एवढे सपोर्ट राहू द्या जशा होता तशा बहुत असले पण आपण गिफ्ट देऊ. शेरा भाऊले टी शर्ट, इयरफोन. भाऊ, गिफ्ट बद्दल मी पहिले काय बोललो होतो का तुम्ही?
नाही नाही, काय नाही, काय नाही.
आमना सरप्राईज गिफ्ट रास.
हा.
आमले मनले पटस आम्ही देतस. आपला पत्ता, आपलं दुकाना नाव ते माहिती आहे, युनिक टायर, डोंगरगाव रस्ताले, माहेर हॉस्पिटल ना समोर, शहादा. तुम्ही पण या, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
तर भाऊसन आपला राहुल भाऊला सपोर्ट करा. आपला राहुल भाऊने एक एकदम चांगला टायर टाकेले. तर आपला युनिक टायर गॅरेज, डोंगरगाव रोडवर दुकान आहे. हा. तर धन्यवाद.
चालेल, धन्यवाद, नमस्कार.